काय ग हिरा?
अगं बाजाराला निघालीस खरी?
हो ग.
अगं पण तुला वाट ठाऊक आहे?
अगं वाट ना ग. अगं चंद्राला तर माहीतच आहे ना ग.
हा ग. हो माहिती.
काय ग राधे, माझ्याबद्दल काय खुसफुस चालू आहे?
अगं हिला ना वाट लावायची माहितीये.
हे राधे, हिला सांगून ठेवा.
अगं कशाला, अगं कशाला ग भांडताय? अगं वाट ना ग. अगं ताराला तर माहीतच असेल.
अगं राधे, मी काय म्हणते, मला पण वाट ठाऊक नाही बघ. अगं चंद्राच्या शेजारची मावशी, तिला थाप मारून बघूया.
अगं ए चंद्रा, अगं त्या मावशीला हाक मार ना.
काय ग राधे? कोण मी आणि मावशीला? चल चल हा.
काय ग?
अगं काल तिचं आणि माझं जोरात भांडण झालंय.
अगं काय सांगतेस काय?
मग मी नाही हाक मारणार तिला.
अगं चंद्रे, असं काय करतेस? मार ग. अगं हे तारे, काय ग करायचं हिला? काय ग करायचं? ती म्हणते मी मावशीला हाकच नाही मारणार. मावशीला ही आवाज येणार नाही मग बाजार होणार कसा? काय ग चंद्रे, काय ग चंद्रे?
तूच मार हाक तिला.
बरं
तारा, सांग हिला.
बरं मी हाक मारू का?
तू मारतेस पण आवाजाला येईल का?
हो ग. अगं येईल मग.
नाही आली तर बघ.
येते. बर. मावशी, अगं ये मावशी.
काय का पोरीनो?
हाय बघ जिवंत. काय ग ये? अगं येतेस ना?
अगं कुठं ग चाललात?
अगं बाजाराला.
बाजारात चाललात?
हो ये.
मग आल्या.
येते ग. बघ बघ. दिसते का ग बघ हिला तारे? दिसते का बघ? बघू कुठे मावशी? बघ आली का?
गोपी निघाल्या मथुरे बाजारा, बाजारा, साज शृंगार करुनी आवरा. गोपी निघाल्या मथुरे बाजारा, बाजारा, साज शृंगार करुनी आवरा.
एक शब्द.
राधे हाक मारशी मी आहे मावशी मी, आले नटून चला बाजाराशी. राधे हाक मारशी मी आहे मावशी मी, आले नटून चला बाजाराशी.
साडी नेसूनी पैठणी लाल, मला पाहून काय म्हणाल, मला पाहून काय म्हणाल, मला
मला पाहुणे काय म्हणाल,
साडी नेसूनी पैठणी लाल, मला पाहून काय म्हणाल.
मला पाहुणे काय म्हणाल, मला पाहुणे काय म्हणाल.
घाई झाली कशी मी चालू कशी मी आले नटून चला बाजारात. घाई झाली कशी मी चालू कशी मी आले नटून चला बाजाराची. जग भरून दुधाचे माठ, आहे अवघड यमुना घाट, आहे अवघड यमुना घाट.
आहे अवघड यमुना घाट,
जग भरून दुधाचे माठ, आहे अवघड यमुना घाट.
आहे अवघड यमुना घाट, आहे अवघड यमुना घाट.
नगरा केला किती काय घेतलं किती मी आले नटून चला बाजारात. काय केलं किती नगरा केला किती मी आले नटून चला बाजारात. राधे हाक मारशी मी आहे मावशी मी आले नटून चला बाजारात. राधे हाक मारशी मी आहे मावशी मी आले नटून चला बाजाराशी. राधे हाक मारशी मी आहे मावशी मी आले नटून चला बाजारात. राधे हाक मारशी मी आहे मावशी मी आले नटून चला बाजारात. राधे हाक मारशी मी आहे मावशी मी आले नटून चला बाजाराची.
अगं बाया बाया, काय ग पोरीनो, दमले बाई दमले. भया बाया, काय ग हे?
ए मावशी, तुला यायला एवढा उशीर का गं झाला?
अगं पोरीनो, अगं उशीर म्हणजे काय ग?
हा. काय ग म्हणजे?
अगं तुम्ही थाक मारून चालला, नंतर मग मावशीला हाक मारलीत ग.
हो. हा.
अगं मग उशीरच होणार ना.
बरं मावशी, तुला माहितीये मी का बोलवलेलं?
का ग?
मावशी, राधे सांग हिला.
अगं मावशी, अगं बाजारला जायचं ना ग?
हो ना ग.
बाजारात जायचं?
हो ग.
हो.
अगं पोरीनो, अगं घेतलं काय आणि नेसलं काय ते सर्व काही सांगायला पाहिजे बघ.
हम्म. हम्म. सांगायलाच पाहिजे का ग?
अगं सांगायलाच पाहिजे.
सांग आता.
मावशी, मी सांगते ऐका.
या ग अशा.
काय ग घेतलंस?
ऐक मावशी, सांगते ना. नवरत्नाने भरलेली नवरत्नांची खाण, नाव तिचं रत्नागिरी. ऐकतेस ना?
ऐकते ऐकत सांग सांग.
नवरत्नाने भरलेली नवरत्नांची खाण, नाव तिचं रत्नागिरी. मावशी, मी रानपाटची दुधाचे मध्ये थेट निघाले बाजारी.
थेट बाजार चालली? अगं भैया, अगं तू दिसतेस बाकी अफाट, हो की नाही? अगं तू दिसतेस अफाट, पण तुझं मागून पुढे सगळी चिपाट सर्वातला.
अगं काय ग, तू काय ग घेतलंस?
मावशी, मी काय ना, मी तर घेतलं तूप आणि चालले बघ व्यापाराला.
तूप घेतलंस?
हो.
मग हो बाजूला चूप. थांब ग जरा.
तर काय?
काय ग, काय तुझी कंबर? अगं तू लुट लुट हलवतेस कंबर, पोरं लावतील आता मासवीच्या मागून नंबर.
ए मावशी, ए मावशी,
काय ग,
बघ हिचं.
काय ग बाई, तू काय घेतलंस?
सांगू
सांगू? सांगायला आलीस ना?
काय ग मावशी, सांगणार नाही बघ.
नाही सांगणार?
नाही सांगणार. बरं सांगते मावशी, ऐक.
नको सांगू. हा, आत्ता कशी आलीस?
अगं मावशी, मी घेतलं दही आणि चालले बघ व्यापाराला.
पेपर चाललीस?
हो हो.
दही घेतलंस? पातळ की घट?
मावशी आपलं काहीतरी.
का ढवलंच नाही?
काय ग मावशी?
काय ग बया बया, अगं बाई ग, कशी ग चढणार घाट? आता काय घेतलं ते सांग.
गवळण मी नटखट शृंगार केला मराठमोळा. गवळण मी नटखट शृंगार केला मराठमोळा. दुधाचे माठ घेऊन थेट निघाले बाजाराला.
थेट चल बाजाराला. अगं बया, काय ग, तू दिसतेस अगदी घट्ट, अगदी शरीराने हे लट्ट बघ, होय की नाही? चालशील ना ग बाया? सर बाजूला. काय ग, तू काय घेतलंस?
सांगते हं. नेसून नऊवारी साडी, माळून आबोलीची वेणी. नेसून नऊवारी साडी, माळून आबोलीची वेणी. माझ्याकडे पाहू नका कोणी, मी घेतलंय लोणी.
बाई, चाक नाही का काढलीस? काढलीस की नाही?
काढली काढली.
काढायला पाहिजे.
नको नको नको.
नको ना? सर बाजूला आता. काय ग,
मावशी, भांडण घरी, आता आपण चाललोय बाजाराला.
बाजार चालला ग?
हा.
अगं हे मुंबईकर सर्व, हो की नाही?
हो.
मग त्यांची पण जरा उडवायला पाहिजे का ना ग? अगं मुंबईकर म्हणजे सणा सणाचा म्हणजे राजा, हो की नाही? अगं मुंबईकर म्हणजे आमचा सणा सणाचा राजा, आणि गावाला येऊन वाजवतो बेन बाजा, होय की नाही?
वा.
बायको विचारते मेवणीला काय आणलंय? मेवणीला आणलंय खाजा, एकदम ताज्या ताज्या.
हा.
अगं हो का? बायको पण काय म्हणते, मेवणीला तेवढं हो म्हणले. आता बोल काय घेतलं?
मावशी, मी घेतलाय पातळ परपरीत दूध.
का ग मेली पातळ परपरीत का? काय घट नव्हतं?
माझी एकच म्हैस, ती पाण्यात बसली की पातळ दूध देते आणि चिखलात बसली किंवा परपरीत दूध देते.
अगं मेले, अगं मेले, तुला काय दुसरा जागा नव्हता कातल्यावर बसवायची?
मग दूध कसं काढू?
चिखलात बसले की तू काढतेस ना? आता सर बाजूला.
हा.
पातळ आणि ते कुठलं? अगं बया बया, आता ही बाया आली, काय ग घेतलंस?
मावशी, मी घेतलं दही आणि थेट चालली बघ थेट बाजाराला.
काय ग, थोडी बारीक का ग झालीस?
काय ग झालं तुला बोलायला?
अगं मावशी, अगं उशीर होतोय, चल ना ग बाजाराला.
हो का ग?
हो ग.
चला. अगं पोरीनो, बाजाराला उशीर होतोय हा? हो, चला तर.
धन्यवाद. या गवळणींसाठी जी नृत्य कोरिओग्राफी केली अर्थात रत्नागिरीतील खेडशी गावची कन्या कुमारी सुहानी गौतडे जी आज राधेची भूमिका साकारते, हिच्यासाठी शौर्य भूमी गोनबरे राहणार रानपाट यांच्याकडून 201 पारितोषिक आलंय. तसेच महेश रघुनाथ जड्यार कासे कोंडेवाडी यांच्याकडून राधाकृष्णाच्या गीतासाठी 101 पारितोषिक आलंय. तसेच रंजना पाले यांच्याकडून देखील 101 पारितोषिक आलंय. या सर्व पक्षांचे आम्ही श्री भैरवनाथ नाट्य नमन मंडळ मौजे रानपाट तालुका जिल्हा रत्नागिरी सदस्य ऋणी आहोत, आभारी आहोत. धन्यवाद.
चला ग पोरीनो, उशीर होतोय हा? काय ग पोरीनो, आता काय राहिलं?
मावशी, सर्वांना विचारलं, घेतलंस काय, नेसला काय, तू काय घेतलं?
अगं मावशीचं काय ग? अगं मावशीचं कशात काय आणि मडक्यात पाय.
बघू बघू बघू, मावशी खरंच मडक्यात पाय आहे.
काय ग?
अगं मडक्यात पाय ग. अगं मस्करी केली ग.
मग जातेस कशी लोळत?
काय ग चंद्रे?
काय ग बा, मावशीची उडवू नको हा. मावशी जर गरम झाली ना तर मग ऐकणार नाही हा.
काय ग
अगं पोरीनो, मी घेतलाय खवा. आई
ऐकलं का पोरीनो?
ज्याला कोणाला हवा त्यांनी उभ्या उभ्यानी खावा.
काय ग?
अगं पण कोणाला हवा? काय ग?
ज्याला कोणाला हवा त्यांनी उभ्या उभ्यानी खावा.
ए चंद्रे, थांबा ग. मावशी, बाजाराला उशीर होतोय, निघूया.
मग चला तर पोरीनो.
चल मग वाट दाखव.
अगं पोरीनो, अगं ही आळवणाची वाट. अगं पण काय माहितीये का, अगं एक छोटस गाणं बोलत ना तर बरं होईल ग.
अगं ए मावशी, अगं तरणाटी तू, अगं तूच एक गाणं बोल ना.
हो का ग?
हो ग.
मग ठीक आहे.
डोईवर माटल अवघड वाटे, अडवल नचा यमुना घाटे. चला उशिरा झालाय, दिन सोन्याचा उगवलाय. चला उशिरा झालाय, दिन सोन्याचा उगवलाय. दिन सोन्याचा उगवलाय, मथुरेचा बाजार हा भरलाय. दिन सोन्याचा उगवलाय, मथुरेचा बाजार हा भरलाय. दिन सोन्याचा उगवलाय, मथुरेचा बाजार हा भरलाय. दिन सोन्याचा उगवलाय, मथुरेचा बाजार भरलाय. डोईवर माटलं अवघड वाटे, आडवळणाचा हा यमुना घाटे. डोईवर माटलं अवघड वाटे, आडवळणाचा हा यमुना घाटे. चला उशिरा झालाय, दिन सोन्याचा उगवलाय, दिन सोन्याचा उगवलाय, मथुरेचा बाजार भरलाय. दिन सोन्याचा उगवलाय, मथुरेचा बाजार भरलाय. गोकुळचा मी नंदहरी हा अवतरलो भुवरी, उभा मी वैकुंठ श्रीहरी, उभा मी वैकुंठ श्रीहरी. गोकुळचा मी नंदहरी हा अवतरलो भुवरी, उभा मी वैकुंठ श्रीहरी, उभा मी वैकुंठ श्रीहरी. गोमातेच्या वचनासाठी जन्मलो मी या भुवनती, जन्मलो मी या भुवनती, जन्मलो मी या भुवनती. देव मिळोनी नाना रूपानी अवतरलो भुवरी, उभा मी वैकुंठ श्रीहरी, उभा मी वैकुंठ श्रीहरी.
16 सहस्त्र 360 गवळणींचा मेला मथुरेला थाटमाट करून जाता येईल. त्यांना अटक करण्याची कामगिरी ही पेंदे सुदामालाच दिली पाहिजे. पेंद्या, हे सुदामा, इकडे या.
हाक देवांची ऐकून आलो, झोपेतून मी जागा झालो. सुदामाई लवकरी ऐकती बासरी, जागी झाली गोकुळ नगरी. हो जाऊया भेटायला कानाला, जाऊया भेटायला कानाला, जाऊया भेटायला कानाला, जाऊया.
आशीर्वाद.
देवा, एकाएकी बोलण्याचे कारण?
पेंद्या सुदामा, 16 सहस्त्र 360 गवळणींचा मेला मथुरेला थाटमाट करून जाईल. त्यांना अटक करण्याची कामगिरी ही तुम्ही दोघांना देत आहे.
देवा, आमची गाई वासरे
त्यांना मी सांभाळतो.
ठीक आहे, आम्ही गवळीला अटक करतो, तुम्ही कुंजवनात जा.
ठीक आहे.
अरे पेंद्या, आपल्याला देवाने कामगिरी सांगितली आहे.
अरे सुदामा, हो 16 शस्त्र 360
360 गवळीचा मेळा थाटमाट करून
बाजार चालला, त्यांना अडवायचं. मग जाऊया जाऊया.
जाऊया.
सुदामा, ए सुदामा, सुदामा, मला एकट्याला काढून यायला वाटते.
अरे पेंद्या, अरे काय सांगू तुला, अरे लय मोठा लय मोठा कार्यक्रम घडलेला आहे.
काय
काय म्हणजे काय, अरे सकाळी माळावर ना गुरा घेऊन चालला होता. मी तर माझ्या सामने उभा ना
कोण रे? कुत्रा?
बापूस तुझा वाघ
बाप रे बाप! मग तुला काय झालं रे?
माझ्याकडे बघी, मी त्याच्याकडे बघी, माझ्याकडे बघी, मी तिच्याकडे बघी. 15 मिनिटं बघा बघीचा कार्यक्रम सुरू झाला. आता करणार काय? ते घाबरल्या नाही.
तू जरा भियाला.
वाघ जरा भिजाला. तू जे जंगलचा वाघ असेल ना, तर मी माझ्या बायकोचा काय केलं, मांग आकडीला हात घातला. आकडीत कोणती नाही, आकडीत कोणती नाही.
अरे कोणती राहिली कुठं तुझी?
मी घाबरले नाही.
काय जरा भियाला.
वाघ जरा भियाला भियाला. मी काय केलं, आता तुला सोडणार नाही, सोडणार नाही. धावतोय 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 धावतोय. अरे मी पुन्हा का मांग, मी पुन्हा का मांग, असं करता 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 एका झाडावर चढला.
झाडावर चढला. आता मला कर माझं काय करायचं होतं, काय काय करायचं होतं?
काय काय
रे
काय झालं?
झाडाचा मुदा धरून खाली बसला, मुदा धरून बसला.
बसला.
आता जाल नंतर जाल, आता जाल नंतर जाल, वाका जाया कबूल नाही, कबूल नाही.
मग जरा तू भियालास.
भिजायला नाही. वाघ जरा घाबरला. बर काय झालं?
काय झालं?
बराच वेळ गेला, झाली झाला, वरूनच गाडी सोडली.
झाला शाबास.
वाघ हुशार त्या धारीला धरून वर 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 चढायला लागला.
कोण वाघ?
वाघ अरे आला, जवळ आला, जवळ आला.
आला आला.
तेवढ्यात माझी साम खाली आपटला.
हा
पुढे तू घरी बघत नाही. हा नाही.
होय काय? तू खाली उतरलास की वरतीच होता?
अरे मी उतारला नंतर रे मग
उतरलास होय. जेव्हा तो वाघ खाली पडला तेव्हा काय झालं?
पडला. काय झालं?
अरे त्या आंब्याच्या अंकुश मी बसलो होतो.
तू तर काय सांगतोस?
हा, अरे माझ्याकडे होती कोयती.
कोणती? हा काय?
आणि काय, अरे वाघ जो कोसळला आणि उठला आणि जो निघाला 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 आणि तो वाघ पुढे मी मागे.
हा हा हा
असं करता करता काय झालं?
काय झाला?
अरे वाघाला लागली ताण, ताण लागली.
काय? हा
अरे हा भला मोठा तलाव, तलाव होता आणि तलाच्या बाजूला होता मोठा भेला.
हा हा हा
हा मोठा भेला. आणि वाघ पाणी पियाय गेला आणि तो घाबरला ना, हा, आणि पाणी कसा पितो, पटाक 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 पिऊ लागला.
हा घाबरला. हा पटाक पटाक.
हा, आणि मी मागेच होतो.
हा काय?
अरे मला दिसलं काय, तुला पाण्यात टांगिय, मोठा टांगिय.
चाललं. हा
तेव्हा वाघ पाणी पियत होता तेव्हा पाणी कसं हलत होता.
मिळता. हा
हा, तर मला वाटलं मोठं टांगिय, म्हणून मी उडी मारली, थेट गेलो त्या तल्यात गेलो तलाशी.
चालली. मारली. हा चाललं काढलं.
टांग्या कुठला? हा माझा पिठ्या बाहेर पडला.
मग तुझी बाहेर पडला. मी हल्ला असं बाबा काय म्हणता मी?
हा,
अरे देवाने कामगिरी सांगितली आहे, तुला जपणार आहे का ती?
नाही माझ्यात नाही जबरा. काय आहे ते आता वय झालं, पाय पण दुखतो.
हा मग आपल्या जोडीचं वाकडे का?
वाकडे ना हात म्हणून घे.
अरे वाकडे वाकडे
तिकडून जा ना.
देश येतो पुण्य देश ना.
पुन्हा
अरे वाकडे वाकडे
म्हणूनच बोललो तुला.
अरे लवकर ये.
या कुंजवनाते हिने तो गाई चाराया, या कुंजवनाते हे तो गाई चाराया, गाई चाराया नान परकेल केलाया, गाई चाराया नानपरी खेळ खेळाया. या कुंजवनात नेतो गाई चाराया, या कुंजवनात नेतो गाई चाराया, गाई चाराया नानपरी खेळ खेळाया, गाई चाराया नानपरी खेळ खेळाया.
अरे ए, ए, ए. अरे होतास कुठे?
अरे होता कुठं म्हणजे?
कुठे?
अरे बिटकी आंबा, बिटकी आंबा.
काय? हा, आता काय आला?
अरे गेला मारला का लागलेला बिटकी आंबा.
हा, भांडा लागला.
वर चालला, वर चालला, दोन तीन गोण्या बिटकी आंबा काढला.
हा हा, काढलास?
खाली बघता तर काय ऊस ऊस.
काय खाली ऊस?
तसाच घरात गेला, शिडी आणली, लावली, उतारला आणि परत आला इथं, परत आला ऊस.
हा हा हा, खाली ऊस. हा, खाली ऊस ना, मग
पण कशाला बोलावलं ना सांगा?
खाली ऊस.
ऊस.
हा, अरे कृष्णदेवानी कामगिरी सांगितली आहे.
काय?
16,360 गोळीचा वेळा थाट माट करून मथुरे बाजारी चाललेला आहे.
अरे मग मजा होणार.
पण त्यांना अटक आणि काम
चला चला चल जाऊया.
जाऊया. हा.
ए चल रे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.